19 मे रोजी आमदार रवि राणा यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या आश्वासन समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमदार रवि राणा यांनी थेट कारवाईला सुद्धा सुरुवात केली आहे. राज्यातील तब्बल 3343 प्रलंबित आश्वासनावर निर्णायक पावले उचलली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
19 मे रोजी मुंबई विधानभवनात आश्वासन समितीच्या अध्यक्षपदाचा एकत्रित पदभार कार्यक्रम पार पडलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर आणि उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत आमदार रवि राणा यांनी समितीच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली. पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच रवि राणा यांनी पहिली बैठक घेतली आणि या बैठकीत 18 सदस्य आमदारांसह सचिव, उपसचिव आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. बैठकीत महसूल, नगर विकास, सहकार आणि ग्रामविकास यांसारख्या 32 विभागांची एकूण 3343 प्रलंबित आश्वासने चर्चेचा विषय ठरली. रवि राणा यांनी स्पष्ट निर्देश दिले की 28 मे रोजी होणाऱ्या पुढील बैठकीत प्रत्येक विभागाने विभागनिहाय प्रलंबित आश्वासनांची यादी सादर करावी. यासोबतच लोकाभिमुख आणि प्राधान्य क्रमांकाच्या आश्वासनांना आधी न्याय दिला जावा असेही त्यांनी बजावलेत. या बैठकीस शासकीय प्रमुख राजेश तारवी, समिती कक्ष अधिकारी पवन म्हात्रे आणि संसदीय समिती अधिकारी हे उपस्थित होते. सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टीने ही समिती काम करणार असल्याचा पुनरुच्चार रवि राणा यांनी केला. या बैठकीच्या निमित्ताने विधानभवनात एक वेगळीच कार्यसंस्कृती पाहायला मिळाली, जिथे अध्यक्ष स्वतः पावलोपावली कारवाईची मागणी करीत आहेत.
राज्यातील हजारो प्रलंबित आश्वासने मार्गी लागणार का? सर्वसामान्यांचा खऱ्या अर्थाने आवाज या समितीतून ऐकू येईल का, हे येत्या काही महिन्यातच स्पष्ट होईल. पण रवि राणा यांच्या या नेतृत्वाखाली समितीने सुरुवातीलाच आक्रमक भूमिका घेतल्याने जनतेमध्ये आशा निर्माण झाली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.